313 MH 14 GU 1015 ही गाडी रस्त्यावर उभी झालेली असून हा पाठीमागचा लांब आहे आणि हा सर्व जाम तुमच्या गाडीने केला. गाडी पाठीमागे घ्या, गाडीत बसा.
मागे पहिले या गाडीला, पहिले या गाडीला काढा तुम्ही.
ओ, गाडीत बसा तुम्ही. ती गाडी हलत नाही, तुम्ही गाडीमध्ये बसा. चला, गाडी पाठीमागे घ्या.
या गाडीला काढा, गाडी आहे ना उभी.
ही गाडी पाठीमागे घ्या, चला. आणि रस्ता मोकळा करा आधी.
पहिले या गाडीवाले पहा तुम्ही.
अरे, तुम्ही गाडीमध्ये बसा, गाडीमध्ये बसा इथं.
हे पहा माणूस, हा पहा गाडीवाला तुमच्या गाडी नुकसान होऊन राहिलं की मोठं
पहा गाडीमध्ये. तुम्हाला आधी समजायला पाहिजे गाडी कट्टी की नाही कट्टी तर.
काटते की नाही. पहिले आम्ही हे करून पाहिलं आम्ही ना, गाडीवाला घुसून राहिलं ते दिसत.
काय पाहिलं? अरे, तुम्हाला समजायला पाहिजे ना गाडी निघते का नाही निघते म्हणून.
या गाडीवाल्याचं दिसत नाही का तुम्हाला? हा, म्हणजे हे काय झालं, म्हणजे मोठ्या गाडीवर आणि हा गाडीवाला आधी उभा आहे, त्याचं काही दिसत नाही का तुम्हाला?
बसा त्या गाडीमध्ये. तुम्ही त्या गाडीमध्ये बसा. जर गाडी निघत नाही तर तुम्हाला समजायला पाहिजे होतं ना.
काय समजायला पाहिजे तुम्हाला? समजायला पाहिजे ना.
हे किती किती जाम झाला?
गेला तो त्याच्या बापाचा रस्ता आहे का तो तिकडे?
हो, बापाचा कशाला सांगू राहिले? बापाचा कशाला सांगू राहिले?
मग आधी त्याला रस्ता रस्त्यात उभी करून.
तुमच्या बापाचा का मग? केस केली म्हणून होय का मग?
हा,
हा, तुमच्या बापाचा आहे का मग रस्ता?
आम्ही नाही म्हणत आमच्या बापाचा आहे.
मग हे रस्ता कशासाठी बंद केलाय?
तुम्ही बसावं मुगाट्यान
अरे, तुम्हीच बसा मुकाटा ना. गाडी गाडा पटकन या का मोठ्या मिनिटामध्ये. शहाणपणा करायचा, मस्त गाडी उभी करून द्यायची.
आम्ही नाही रे, शहाणपणा नाही केला.
अरे, मग हे काय हो राहिलं या?
पहिले तुम्ही तुमच्या माणसाला पहा.
जास्त हुशार समजतो का स्वतःला?
आम्ही नाही हुशार, आम्ही कशाचे हुशार? तुम्हाला येतेच का दुसरं याच्याशिवाय?
नाही, दुसरं काय तर म्हणजे. अरे ए भाऊ, तो आहे ना जेवढा शहाणपणा ना, आम्ही निसरण ना. तू बी निसरण ना. तू निसरणार नाही का?
करणार नाही का?
थांब, ठीक आहे.
हे बारक्या गाड्या तर दिसत नाही का तुम्हाला रस्त्यात उभ्या?
म्हणजे एवढा शहाणपणा करायचा, स्वतःहून गाडी रस्त्यामध्ये उभी करून द्यायची. हा, किती शान आहे तू. चल घे गाडी पाठीमाग, गाडी पाठीमाग घे तू आता, चल. अरे, गाडी माग घेणार आहे. गाडी पीछे ले, ले पीछे गाड़ी.
गाडी टायरा घुमवून नाही दिला.
तू गाड़ी पीछे ले, कोई नहीं आता है उसके नीचे. चल
टर्न मारायसाठी मागे घ्या जराशी. हे रस्ता मोकळा होऊन जातो. जाऊ दे.
जाने दे और पीछे, और जाने दे, और जाने दे पीछे, और जाने दे पीछे.
और जगह है पीछे, और जगह है.
तो 10 मिनट के लिए गाड़ी वही रोकेगा. हाँ, और 10 मिनट तक कोई गाड़ी हिलाएगा नहीं, पूरा ट्रैफिक कम होता है तब तक. ठीक है, हाँ कर पीछे. अरे त्या नालायकाला समजायला पाहिजे ना, रस्त्यात गाडी डायरेक्ट उतरून बाजूला गेला आणि बांधा रोड ब्लॉक करून टाकला. आणि आता ये बरं, तुझ्या बापाचा रस्ता मला पाऊस देतो, किती दम येतं. ये बरं खाली आता. अरे भाऊ, आता खाली ये. तो बाप आजा पंजा आनंद पाहू देतो किती ताकद येतं.